आपल्या शाळेमध्ये सुद्धा आज हा बहीण भावाचा राखी पौर्णिमेचा सण साजरा केलेला आहे की नाही? आपल्या मॅडमच्या संकल्पनेतून हा जो उपक्रम आहे अतिशय चांगला आणि परिणाम करणारा आपल्यावर उपक्रम आहे. आपण आपल्या बहिणीचं जसं संरक्षण करतोय तसं आपल्या ह्या शाळेतल्या वर्गातल्या सगळ्या आपल्या बहिणी आहेत, त्या बहिणींना कुणी अडचण आली, कुणाला एखादा पेन नसल तर भावानी पटकन दिला पाहिजे, मदत केली पाहिजे की नाही? तिला लिहायला पेन दिला पाहिजे, एखादीला वही नाही, काही एखादीला अडचण आली, आपण मदतीला धावून गेलं पाहिजे, तिची मदत केली पाहिजे, तिचं संरक्षण केलं पाहिजे.
ए पुढे बघा.
ही आपल्या सर्व मुलांची जबाबदारी आहे. आहे की नाही जबाबदारी? करणार ना मग तसं? मारणार ना? हा का सांभाळणार?
मदत मदत करणार.
हा, मदत करणार, सांभाळणार, संकटात धावून जाणार, हा वेळ प्रसंगी काय अडचण असेल तिची अडचण सोडवणार, ही आपल्या सर्व भावांची जबाबदारी आहे. याच्यातून एवढंच शिकायचंय की आपण बहीण भावासारखं शाळेमध्ये वागायचं, राहायचं, एकमेकांशी प्रेमानं बोलायचं, भांडण करायचं नाही.
शंभू का?
शंभू, कुठल्याही मुलीला मारायचं नाही. आलं का लक्षात? राखी बांधली तुला त्यांनी, भांडायचं नाही. तुला सख्खी बहीण नाही ना? आहे का? मग कसा म्हणलाच नाही? आ तर आपल्या सख्या बहिणीसारखीच हे पण बहीण आहे आपली. आओ शंभो. हा, तर याचं लक्षात ठेवायचं की या सणाचा म्हणजे आपल्याला काय घ्यायचं याच्यातून थोडक्यात, की बाबा बहीण भावासारखं आपण एकमेकांना गुणागोविंदानं प्रेमानं एकमेकाशी जिव्हाळ्यानं राहायचं, वागायचं, एकमेकांना मदत करायची, एकमेकासोबत अभ्यास करायचा, अडीअडचणी सोडवायच्या. हाच या सणामागचा मुख्य हेतू आहे, उद्देश आहे. आणि मॅडमनं आपल्याला ह्या सणाचं आयोजन करून तुम्हा सर्वांना त्या सणाचा एक चांगला आनंद मिळवून दिला. आज बघा कसे चेहरे असे उग हसरे चेहरे दिसायले सगळ्याचे, प्रफुल्लित ताजे टवटवीत चेहरे दिसायले मुलांचे, दिसायलेत का नाही?
प्रफुल्लित आहे, प्रफुल्लित.
हा, मुलांनी पण मुलींना चॉकलेट दिल्या का नाही तुम्ही? आता ते तुम्हीच दिल्यात, पण तुमच्या वतीनं ते आम्ही दिल्यात, वाटल्यात फक्त. त्या तुमच्याच चॉकलेट होत्या, त्यांना राखी बांधल्याबद्दल दिले का नाही? तिचं तोंड गोड केलं का नाही तुम्ही आज? हा हा, तसंच तिचं सतत तोंड गोड करायचं आपण, बरं का? हा, बोलून तरी चांगलं गोड बोलायचं. हा या सणामागचा उद्देश आहे. सर्वांनी अतिशय छान उपक्रमामध्ये सहभागी झालात आहे की नाही? मुलींनी तुम्हाला राख्या बांधल्या, तुम्ही त्यांना चॉकलेट दिलात, त्याबद्दल मॅडमनं हे आयोजित केलं त्याबद्दल मॅडमचे पण खूप खूप मॅडमला पण धन्यवाद देऊ. आपण सर्वजण मॅडमसाठी एकदा आनंदायी तीन टाळ्या वाजवू आपण. One two three start.
फटाका फटाका टाळी, हा फटाका टाळी.
फटाक कसली टाळी आता?
हा.
हा
आवाज, आवाज.
शाबास.
छान छान छान.
छान.
आता हे गाण्याचे थोडे कडवं म्हणते, चार कडवं हा. रक्षाबंधनाचा सण, बोली भावाला बहीण.
शूटिंग रे.
रक्षाबंधनाचा सण, बोली भावाला बहीण. तुझी साडी चोळी खण, नको तुझा तो रुपया. लाडक्या बंधुराया, आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया, आले राखी मी बांधाया. धन्यवाद. छान वाटलं का रे कार्यक्रम?
काय बोला, आभार आदर काय शेवट जरा अध्यक्ष समारोप हे ते.